ParyavaranDakshataMandal आणि शिवसमर्थ इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं 8 नोव्हेंबर रोजी पक्षी सप्ताहानिमित्त भव्य पक्षी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षी 5 ते 12 नोव्हेंबर या काळात पद्मश्री मारुती चितमपल्ली आणि पद्मभूषण डॉक्टर सलीम अली यांच्या जयंतीनिमित्त पक्षी सप्ताह साजरा केला जातो. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना पक्ष्यांचे पर्यावरणातील योगदान समजावून देणं आणि त्यांच्यात पक्षी संवर्धनाची भावना जागवणं हा होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर चैतन्य साठे यांच्या हस्ते झालं. यावेळेला शाळेच्या अध्यक्षा अदिती जोशी, मुख्याध्यापिका कीर्ती धामणकर, पर्यावरण दक्षता मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मानसी जोशी तसंच पक्षीतज्ञ अनिल कुंटे आणि लक्ष्मीकांत नाईक उपस्थित होते. प्रदर्शनात विद्यार्थ्यांना विविध पक्ष्यांचे प्रकार, अधिवास, स्थलांतर आणि पर्यावरणातील भूमिका याची माहिती देण्यात आली. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षकांच्या मदतीनं पाहुण्यांना पक्ष्यांची माहिती दिली. तसंच ग्रीन शॉपीतर्फे पर्यावरणपूरक वस्तूंचं प्रदर्शनही लावण्यात आलं. या उपक्रमात शाळेतील 400हून अधिक विद्यार्थी, पालक आणि पर्यावरणप्रेमींनी सहभाग घेतला. प्रदर्शनातून पक्ष्यांचं जतन करायचं असेल तर झाडं लावली पाहिजेत आणि निसर्गाशी मैत्री केली पाहिजे हा संदेश देण्यात आला.